नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी सिंधुबाई आदोडे यांना लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने श्रद्धांजली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीतील ज्येष्ठ नेते स्मृती यांच्या धम्मपत्नी सिंधुबाई विठ्ठलराव आदोडे यांची दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वृद्धापकाळाने परभणी येथील त्यांची मुलगी वर्षा देवानंद वाकळे यांच्या निवासस्थानी अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वृद्धापकाळाने निधन झाले होते. कालकथित सिंधुबाई आपले पतीसोबत सामाजिक कार्यासाठी त्यांना नेहमी साथ देत असत. सिंधुताईंनी वृद्धावस्थेतील शेवटचा काळ आपल्या वर्षा या मुलीकडेच घालविला. विशेष म्हणजे त्यांचा नातू वैभव देवानंद वाकळे यांनी आपल्या आजीची वृद्धावस्थेची शुश्रूषा अहोरात्र केली. शेवटी सिंधुताईंनी आपल्या अखेरचा श्वास जावई देवानंद वाकळे यांच्या घरीच सोडला. निधन समयी त्या अडो अडुसष्ट वर्षाच्या होत्या. त्यांच्या पश्चात अविनाश, मनीष, ज्योती, वर्षा, शीतल अशी दोन मुले मुली, तीन मुली, सुना, नातवंडे, पुत्रवडे असा मोठा परिवार आहे. परभणी येथील माजी विशेष कार्यकारी अधिकारी संपादक वैभव ज्वाला, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ मराठवाडा व विदर्भ जनसंपर्क प्रसिद्धी प्रमुख देवानंद वाकळे यांच्या त्या सासू होत. आज त्यांना लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करत यावेळी महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख तथा साप्ताहिक पोलखोलचे संपादक भगीरथजी बद्दर, लोकपत्रचे जिल्हा प्रतिनिधी विचारे सर, लोकमंथनचे जिल्हा प्रतिनिधी सोनुले सर, बुद्धा टी व्ही चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी दिलीप बनकर, माजी कार्यकर्ते सुभाष पांचाळ आदींनी यावेळी श्रद्धांजली वाहिली.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महामानव सम्यक सिद्धार्थ गौतम बुद्ध, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, माता राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि या भारतामध्ये जे जे संत होऊन गेले, जे जे महापुरुष होऊन गेले, त्या महापुरुषांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करून या ठिकाणी आमचे लोक लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्राचे जनसंपर्क प्रसिद्धी प्रमुख आणि पोलखोलचे संपादक भगीरथजी बदर साहेब आणि या ठिकाणी आमचे ज जिल्हा प्रतिनिधी लोकपत्राचे सन्माननीय सन्माननीय आमचे धाराजी भुसारे सर आणि आमचे सोनोने आप्पा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्याचप्रमाणे सुभाष पांचाळ बहुजन प बहुजन पत्रकार संघटनेचे ते आहेत आणि त्याच्यानंतर पांचाळ पांचाळ समाजाचे ते एक मोठे नेते आहेत परभणी जिल्ह्याचे. आणि त्याचप्रमाणे रुग्ण हक्क समितीचे जिल्हाध्यक्ष, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे मीडिया जिल्हाध्यक्ष दिलीपजी बनकर, जे या परभणीमध्ये परभणी आज तक न्यूज चॅनल चालवतात, या ठिकाणी संपूर्ण पत्रकार या ठिकाणी उपस्थित झाले आणि आमचे नेते राजेश गायकवाड हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले. सिंधुबाई विठ्ठलराव आदोडे यांचा शोकसभेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी आमच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी लोक लो लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि लोकपत्राचे जिल्हा प्रतिनिधी आणि लोकमंथनचे जिल्हा प्रतिनिधी आमचे आप्पा आणि लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे आमची टीम आणि पांचाळ समाजाचे परभणीचे मोठे नेते आमचे पांचाळ साहेब ते सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले. तर मी या ठिकाणी आमचे दिलीपजी बनकर रुग्ण हक्क समितीचे जिल्हाध्यक्ष आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष यांना अशी विनंती करतो की त्यांनी सिंधुबाई विठ्ठलराव आदोडे, की जे की विठ्ठलराव रानबा आदोडे हे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मोठ्या चळवळीमधले आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांचे ते क्लासमेट होते आणि गोपीनाथजी मुंडे साहेब हे त्यांचे जवळचे संबंध होते फॅमिली. तर गोपीनाथजी मुंडे साहेब त्यांना भेटायला येत होते, आम्ही हे डोळ्यांनी बघितलेलं आहे आणि ते गोपीनाथजी मुंडे साहेब त्यांना कधी विसरत नव्हते. तर असं ह्या मोठ्या चळवळीमधले आमच्या ह्या सासूबाई होत्या आणि आमच्या सासरेबुवा यांना त्यांची खंबीर साथ होती आणि त्या खंबीर साथ असल्यामुळं आमचे सासरे सुद्धा घडले आणि असेच समाजामध्ये जास्तीत जास्त समाजसेवक महिला महिला समाजसेवक घडो ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा जनसंपर्क प्रसिद्धी प्रमुख मराठवाडा आणि विदर्भ माजी विशेष कार्यकारी अधिकारी आणि वैभवज्वाला संपादक ह्या माझ्या त्या सासू होत्या, यांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो. आणि मी दिलीपजी बनकर यांना अशी विनंती करतो की आपल्या पत्रकार संघटनेच्या वतीनं आणि धाराजी भुसारे साहेब यांच्या वतीनं आणि आप्पा यांच्या वतीनं आणि आमच्या भगीरथजी बदर यांच्या वतीनं पांचाळ आणि दिलीपजी बनकर आप आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजलीपर दोन दोन शब्द बोलावेत आणि या ठिकाणी शोकसभेला संबोधित करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांना विनम्र अभिवादन करून आज आपण सिंधुबाई आदोडे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे वतीनं या ठिकाणी आमचे भगीरथजी बद्दल जे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्य करत असतात, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी फुलं वाहून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
आमच्या परळीच्या रहिवासी विठ्ठलरावजी आदोडे यांच्या सो मिसेस सिंधुताई व देवानंदजी वाकळे यांच्या सासूबाई व आमच्या आत्या यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. परळीसारख्या ठिकाणी एक विठ्ठलरावजी आदोडे यांनी फार मोठं काम केलं. ते मुंडे साहेबाच्या जवळचे होते व माझ्या गल्लीत त्यांचा येण्या जाण्याचा रोजचा संबंध होता. रोज सकाळी विठ्ठलरावजी आम्हाला भेटायचे आणि म्हणायचे, काय चाललंय पत्रकार, काय नाही. मन परिस्थिती अशी आहे की ते काही दिवसापूर्वी गेले. त्याच्यानंतर त्यांच्या सौभाग्यवती सिंधुताई या परिस्थिती अशी होती की परळीमध्ये त्यांचं फार मोठं वर्चस्व हे सगळं होतं, पण त्यांना थोडा आजार झाल्यामुळं ते इकडे आलेल्या होत्या. आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांचे जावई बापू म्हणजे आमचे मित्र देवानंदजी, हे नाव त्यांचं देवानंदजी आहे, त्यांनी त्यांच्या सासूबाईची भरपूर सेवा केली. ते प्रत्येक वेळेस म्हणायचे, बद्दर काका मी आज औषध आणायला चाललो बरं का. परिस्थिती अशी आहे की काय ज्याच्या जन्माला यावे त्याला त्यावेळेस कळतं की दुःख काय असतं. कारण का तर त्यांच्या सौभाग्यवती देवानंदजीच्या मिसेस यांनी देवानंदजीला भरपूर साथ दिली व देवानंदजींनी त्यांच्या सासूबाईची त्या दोघा नवरा बायकोनी फार सेवा केली. त्यांच्या मुलांनी पण तिकडे परळीला भरपूर सेवा केली, पण ते आजारी असल्यामुळं ते परळीपासून लांब राहत होते, मग गाव लांब पडत होतं तिकडे औषध आणण्यासाठी, म्हणून या ठिकाणी त्या होत्या. आणि मी असं म्हणतोय की ज्याच्या नशिबात असतं त्याला सेवा मिळते. काय असतं की माझ्या बी नशिबी दोन सासू आल्या, त्यांची सेवा करायची मला संधी मिळाली. आणि देवानंदजी तुम्ही फार भाग्यवान आहात की तुमच्या सासूची तुम्ही सेवा केली, म्हणजे आमच्या बहिणीने सेवा केली, तुम्ही फक्त देखरेख करत होतात. पण असंच ते म्हणतात ना की जावे त्याच्या वंशात त्यावेळेस कळे. आदोडे सर मला म्हणायचे, बद्दर काय चाललंय तुझं, काय म्हणते तुझी पत्रकारिता. प्रत्येक वेळेस मला म्हणायचे, येता जाता दररोज सकाळी भेट व्हायची ते, कारण का तर जाताना आमच्या दारासमोरूनच आदोडे सर जात होते. फक्त एकच आहे की माणसं गेल्यानंतर त्यांच्या आठवणी राहतात.
आणि काय असतं की सर होते ते, त्यांनी फार कष्ट उचलले आणि फार मोठं म्हणजे समाजासाठी, परळीतल्या काही सामाजिक कार्यासाठी त्यांनी भरपूर वाहून घेतलं होतं. त्यांच्या मिसेसनी पण त्याच पद्धतीने केलं. मी आज लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटनेमार्फत, परळी पोलखोलमार्फत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. यानंतर आता सुभाषजी पांचाळ हे दोन शब्द बोलतील आणि आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार संघातर्फे आम्ही देवानंदजी कधीही तुमच्या पाठीमागं आहोत. पूर्ण महाराष्ट्रातले सगळा पत्रकार संघ तुमच्या पाठीमागं आहे. आम्ही सुखदुःखात तुमच्या सोबत आहोत. जे काही बोललो, चुकून जर काही बोललो असेल, कुणाला जर काही वाटलं तर मी क्षमा मागतो आणि आईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
विशेष सिंधुबाई विठ्ठलरावजी आधोळे आज एक सगळं चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व विठ्ठलरावजी आधोळे यांच्या जीवनसाथी पत्नी तथा आज या ठिकाणी स्मृतिविशेष जो कार्यक्रम आहे त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा या कार्यक्रमासाठी या क्षेत्रातीलच नव्हे तर एक उत्तम व्यक्तिमत्व आणि आदर्श म्हणलं, सर म्हणले, गुरुजी म्हणले की एक वेग वेगळं चित्र निर्माण होतं, ज्यांनी कितीतरी पिढ्या घडवल्या, अशा ह्या त्यांच्या जीवनसाथी सिंधुबाई तसेच आमच्या तरुण पिढीतील आमच्या सहकारी चळवळीतील <clears throat> पत्रकार त्यांच्या सासूबाई आणि चर्चा होत असताना एक तासाभरापूर्वीच अशी अशी घटना झालेली आहे दोन दिवसापूर्वी आणि थोडंसं ओझरती कल्पना दोन दिवसापूर्वी रायगड कॉर्नरवर आम्ही बसलो असताना त्या ठिकाणाहून आमचे पत्रकार <clears throat> मित्र दिलीपजी मनकर विविध सामाजिक संघटनेशी जे माणसं <clears throat> अत्यावश्यक व्यवस्थेत असतात आणि त्याला खऱ्या अर्थानं मदत पाहिजे असते अशा ठिकाणी धावून जाणारे पत्रिका पत्रकारिता चौथा स्तंभाचे या ठिकाणी उपस्थित असणारे विविध पद पद भूषवणारे इथं मान्यवर आहेत. त्यामध्ये भगीरथजी बद्दरजी असतील, त्याचबरोबर <clears throat> ज्येष्ठ पत्रकार आणि ज्यांचं एक आगळं वेगळं अष्ट व्यक्तिमत्व आहे ज्याने निर्माण केलं असे धाराजी भुसारीजी, त्याचबरोबर <clears throat> आमचे मित्र आणि या ठिकाणी वाकळेजी आणि उपस्थित असणारे सर्वांच्या वतीनं हा इथं आम्हाला <clears throat> त्यांचं अंत्यदर्शन घेता यावं यापेक्षा एक आजचा हा भाग्याचा दिवस असतो. या सिंधुबाई जसं एक महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सिंधू नावाचं व्यक्तिमत्व वादळ त्यांनी फार मोठं स्वतःच निर्माण केलं, असंच एक कौटुंबिक जबाबदारी सांभाळून सिंधुबाई यांनी विठ्ठलरावजी यांना शेवटच्या क्षणापर्यंत साथ दिली आणि दोघे जाते झाले. त्यांचं जे कार्य आहे हे आमचे मित्र वाकळेजी निश्चितच पूर्णत्वाकडे नेतील. त्यांना यांची जीवनसाथी पत्नीसुद्धा सहकार्य करेल आणि भविष्यामध्ये गुरुजीने जे स्वप्न पाहिलेलं आहे, गरिबी, दारिद्र्य, शिक्षण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला शिकवण दिली आणि त्यातनं काय आपण शिकलो, काय बोध घेतला आणि उपेक्षित वर्गासाठी, कष्टवर्गासाठी ज्याने आयुष्य वेट वेचलं त्यांचं स्वप्न या दोघांचं पूर्णत्वाकडे न्यावं अशा पद्धतीचे वाकळेजी आणि त्यांचे जीवनसाथी पत्नी यांना मी एक विनंती करेन की त्यांनी जे तुमच्या घरामध्ये जे काही चर्चा व्हायची की बाबा आमचं असं असं स्वप्न आहे, जे रंजले गांजले त्याची म्हणावे आपले, आपण अन्न, वस्त्र, निवारा, दारिद्र्य, गरिबी आणि शेवटच्या क्षणाला त्यांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करावं अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी स्मृतिविशेष सिंधुबाई विठ्ठलरावजी आधोडे यांचा हा जो इथे कार्यक्रम घेतला आणि गौतम बुद्ध असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि ह्या विठ्ठलराव आधोडे परिवाराने जे काही संघर्ष केला त्या संघर्षाला, त्याच्या कार्याला इथं ह्या ठिकाणी आम्ही अभिवादन करण्यासाठी आलो आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या आत्म्यास सुख, शांती, समृद्धी आणि त्यांना दीर्घ आयुर आरोग्य, त्यांचे जे स्वप्न आहेत भविष्यातील, त्यांचे कुटुंब व्यवस्थेतील असतील. मग तिथं उ, उ, तिथे चर्चा झाली, उल्लेख झाला की महाराष्ट्रातील, देशामध्ये किंवा परळीचं नाव ज्योतिर्लिंगापैकी गोपीनाथरावजी मुंडे यांचं नाव निघ निघालं म्हणजे त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे हे व्यक्तिमत्व होतं. हे फार मोठं उत्तुंग व्यक्तिमत्वाला आपण या ठिकाणी अभिवादन करू आणि आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होतो. आणि त्यानंतर आदोडे साहेब, तुमचं इथले जे काही सिस्टीम आहे त्या पद्धतीनं प्रतिमेचं पूजन वगैरे करा आणि श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी यांच्या त्या विधिवत जो काही तुमची प्रोसिजर आहे, पद्धती आहे, त्या पद्धतीने तुम्ही सुरुवात करावी अशी आयोजक संयोजकाला विनंती करतो.
सर सर सर्वांनी श्रद्धांजली व्हावी सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून एकदा हे करू. दोन मिनिटं आपण श्रद्धांजली व्हावं आणि
हा, श्रद्धांजली.
श्रद्धांजली व्हायची.
श्रद्धांजली. नाही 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 नाही.
हे आपलं.